नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. कोकण आणि परिसराच्या घडामोडींचा वेध घेणाऱ्या बातमीपत्रात या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आवश्यक त्या सर्व पूर्वतयारीच्या कामांना गती द्यावी. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्व बाबींची पूर्तता करावी. निर्धारित कामे वेळेत पूर्ण करून सोपवलेल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडाव्यात, अशा सूचना रायगडचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किसन जावळे यांनी दिल्या. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात सर्व नोडल व सहाय्यक नोडल अधिकारी यांची आढावा बैठक नुकतीच झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नितीन वाघमारे यांच्यासह तेवीस समित्यांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आगामी विधानसभा निवडणुकीच्या निवडणूक कालावधीमध्ये कामकाज करण्यासाठी जिल्हा स्तरावर नोडल अधिकारी व सहाय्यक नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. यामध्ये मुख्य नियंत्रण कक्ष, वाहतूक व्यवस्थापन, आदर्श आचारसंहिता, बॅलेट पेपर आणि पोस्टल बॅलेट पेपर व्यवस्थापन, कायदा व सुव्यवस्था, प्रसारमाध्यम आणि संदेशवहन, निवडणूक निरीक्षण, प्रशिक्षण आणि जनजागृती, मतदान केंद्र, मतदान केंद्रांवरील किमान मूलभूत सुविधा, दिव्यांग मतदार, स्वीप मोहीम, शहरी व ग्रामीण भाग या निवडणूक विषयक कामकाजासाठी नोडल अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रतिबंधा प्रतिबंधात्मक कारवाई करावी. निवडणुकीवर प्रभाव टाकणारी सामग्री रोखण्यासाठी जिल्हा आणि राज्याच्या सीमेवर चौक्या उभारण्यात याव्यात. फ्लाईंग स्क्वॉड आणि एस एस टीसाठी मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यावे. निवडणूक संबंधित तक्रारींसाठी तयार करण्यात आलेल्या सी विजिल मोबाईल ॲपवर लक्ष ठेवावे, तात्काळ निराकरण करावे. मतदार जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवावी. आदिवासी वाड्या वस्त्या या ठिकाणी तसेच मतदानाची टक्केवारी कमी असलेल्या भागाकडे विशेष लक्ष द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी जावळे यांनी यावेळी दिले.
सागर डिजिटल, वस्तुनिष्ठ बातमी, घटनेचा पाठपुरावा आणि हित आमच्या असंख्य दर्शकांचे. सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.